विरार पोलीस ठाणे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार एका वर्षासाठी तडीपार. आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ची प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पाडण्याकरिता गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर अंकुश लावून वाढत्या गुन्हेगारीस आळा घालण्याकरिता माननीय वरिष्ठांनी प्रतिबंधनात्मक कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहेत. त्या अनुषंगाने विरार पोलीस ठाणे रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेऊन सराईत गुन्हेगार नामे श्री मोहम्मद सिकंदर अब्दुल गफार शेख, वय एकावन्न वर्ष, राहणार रूम नंबर एक, जे डी एस बिल्डिंग, बाबानगर, गोपचपाडा, विरार पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर याच्या अभिलेखाची पाहणी करता त्याच्या विरुद्ध विरार पोलीस ठाण्यात खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. एक, विरार पोलीस ठाणे, गुन्हा नोंद क्रमांक सहा एक सहा ऑब्लिक दोन शून्य दोन शून्य N D P S Act आठ क वीस प्रमाणे. दोन, विरार पोलीस ठाणे, गुन्हा नोंद क्रमांक एक दोन सहा आठ ऑब्लिक दोन शून्य दोन एक N D P S Act आठ क बावीस प्रमाणे. तीन, विरार पोलीस ठाणे, गुन्हा नोंद क्रमांक सहा दोन नऊ ऑब्लिक दोन शून्य दोन दोन N D P S Act आठ क बावीस ब दोन अ प्रमाणे. चार, विरार पोलीस ठाणे, गुन्हा नोंद क्रमांक सहा दोन दोन ऑब्लिक दोन शून्य दोन तीन N D P S Act आठ क बावीस प्रमाणे. नमूद रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे श्री मोहम्मद सिकंदर अब्दुल गफार शेख, वय एकावन्न वर्ष, याच्यावर वरील प्रमाणे गुन्हे दाखल असून तो मोकळा राहिला तर त्यास कायद्याची भीती न राहता तो अशाच प्रकारे गुन्हा करील. त्याच्या या प्रवृत्तीला कोठेतरी आळा बसून विरार परिसरात सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता त्याच्यावर प्रतिबंध कारवाई होण्याकामी हद्दपार प्रस्ताव माननीय पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार विभाग यांना सादर करण्यात आला होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार यांनी इसम नामे श्री मोहम्मद सिकंदर अब्दुल गफार शेख, वय एकावन्न वर्ष, यास महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पाच सहा अ ब अन्वये चौकशी करून पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर या जिल्ह्यांमधून एका वर्षाकरिता हद्दपारीचे आदेश पारित केले असून सदर आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली आहे. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री सुशीलकुमार शिंदे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतरे, पोलीस हवालदार संदीप जाधव, संदीप शेरमाळे, संतोष शेंडे, पोलीस अंमलदार संदीप शेळके यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.